हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वांचा फेवरेट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा सुपर सॉफ्ट आणि जाळीदार असा dhokla आज मी बनवलेला आहे, जो तुम्ही नाश्त्यामध्ये, टी टाईम स्नॅक्समध्ये देखील बनवून खाऊ शकता. तर इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि झटपट होणारी देखील आहे. आणि विशेष म्हणजे हा dhokla बनवण्यासाठी मी इडली बॅटरचा उपयोग केलेला आहे. तर हे इडली बॅटर माझं शिल्लक राहिलेलं होतं, तर त्यामध्ये इथे मी पालक ब्लांच करून त्याची प्युरे केलेली आहे, ती यामध्ये मी घालून घेणार आहे. साधारण 2 ते 3 चमचे मी पालक प्युरे यामध्ये घालून घेतली. छानपैकी मिक्स करून घेतलं हे सगळं मिश्रण आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि 1 चमचा मी यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल घातल्यामुळे काय होईल, आपण जो dhokla करणार आहोत तो आतपर्यंत छान असा सॉफ्ट होईल, म्हणजे खाताना तो असा घशामध्ये अडकणार नाही. तर कोणताही dhokla करताना त्यामध्ये तेल आवश्यक घालत जावा, त्याने छान सॉफ्ट होतो. छान मिक्स करून घ्यायचे आणि 1 चमचा मी यामध्ये इनो घालून घेणार आहे. इनो घालून झाल्याच्यानंतर फटाफट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. अगोदरच मी इथे केक टीन ऑइलने ग्रीस करून घेतलेलं होतं. आपण केक टीनमध्ये dhokla करणार आहोत, तर सगळं बॅटर हे यामध्ये घालून घेतलं आणि 10 मिनटं आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. इनो घालून झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस फास्ट करून घ्यायची, त्यामुळे आधीच मी केक टीन ग्रीस करून घेतलेलं होतं. आता 10 मिनटं dhokla आपला स्टीम झाल्याच्या नंतर काढून घेतला, थंड करून घ्यायचा आहे आणि त्याच्या कडा सोडवून आपल्याला तो डीमोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे आपल्या ढोकळ्याला. तर आता मी तो सरळ करून घेणार आहे आणि त्याच्या हव्या त्या आकारात आपल्याला इथे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी स्क्वेअर शेपमध्ये वड्या पाडून घेणार आहे. मी ज्या पद्धतीने इथे dhokla दाखवलेला आहे त्याच पद्धतीने जर तुम्ही dhokla केला तर अगदी परफेक्ट होणार आहे. तर मस्त इथे आपला dhokla कट करून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कडल्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल जास्तच गरम झालं होतं त्यामुळे थोडीफार आग लागली त्यामध्ये, तर गॅस मी बंद करून घेतला. मोहरी तडतडली की त्यामध्ये हिरव्या मिरच्या कट करून घालून घेतल्या. आता त्यामध्ये सफेद तीळ घालून घेणार आहे आणि आपला dhokla आतपर्यंत छान सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला त्या साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. तर तिथे मी एक ग्लास छोटा ग्लास पाणी घालून घेतलं आणि गॅस ऑन करून घेतला आहे. आता त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे, साधारण 2 ते 3 चमचे, आणि पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे पाणी आपल्याला फोडणीसोबतच आपल्या ढोकळ्यावर घालून घ्यायचं आहे. तर पाणी उकळल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे साखर ती विरघळली जाते. आता हे पाणी उकळलेलं आहे, आपण ही फोडणी आपल्या ढोकळ्यावर घालून घेऊयात. याने छान आतपर्यंत तो मॉइस्ट होईल आणि छान गोडसर असा ढोकळा इथे तयार होतो. मस्त असा स्पॉन्जी ढोकळा इथे आपला तयार झालेला आहे. सगळीकडे अशा पद्धतीने मी फोडणी घालून घेणार आहे. तर जिथे जिथे कट केला आहे त्या साईडला देखील आपण हे साखरेचं पाणी घालून घ्यायचे, म्हणजे पाणी आतपर्यंत शोषलं जातं. तर मस्त असा आपला इथे ढोकळा तयार झालेला आहे. आवडीनुसार त्यावर तुम्ही डेकोरेट करून घेऊ शकता. इथे मी खोवलेलं नारळ देखील घालून घेतलेले आहे आणि ऑलरेडी हा ग्रीनच आहे, त्यामुळे मी यावर कोथिंबीर वगैरे काही घातलेली नाही आहे. तर झटपट होणारा ढोकळा इथे आपला तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी Jyoti's Creativity चॅनल पाहत राहा. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Jyoti's Creativity चॅनल पाहत राहा. बाय.